मनसेच्या अठराव्या वर्धापन दिनानिमित्त तीन दिवस Nashik दौऱ्यावर राज ठाकरे हे आलेले असून मनसेप्रमुख राज ठाकरे यांचं Nashik च्या काळाराम मंदिरामध्ये आज त्यांनी दर्शन घेतलं. गुरुवारी सायंकाळी राज ठाकरे हे Nashik मध्ये दाखल झाले आणि मनसेच्या सैनिकांकडून त्यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. शुक्रवारी सकाळी काळाराम मंदिरामध्ये आपल्या कुटुंबासह त्यांनी दर्शन घेतलं. राज ठाकरे हे काळाराम मंदिरामध्ये दर्शनासाठी दाखल होताच त्यांचं ढोल ताशांच्या गजरामध्ये जोरदार स्वागत करण्यात आलं. मंदिराबाहेर मनसेकडून ठिकठिकाणी बॅनर लावण्यात आले होते. जनतेच्या मनातील मुख्यमंत्री असं काही बॅनरही या मंदिराच्या परिसरात लावण्यात आले होते. यावेळी राज ठाकरेंच्या हस्ते आरती करण्यात आली आणि अमित ठाकरे यांनी यावेळेस सपत्नीक पूजा केली. राज ठाकरे हे काळाराम मंदिरामध्ये परिसरात दाखल होताच कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत परिसर दणाणून सोडला. राज ठाकरेंनी काळाराम मंदिर परिसरामध्ये त्यांच्यावर पुष्पवृष्टी करत महिलांनी स्वागत केलं. यावेळेस त्यांनी हनुमानाचं दर्शन घेऊन त्यानंतर प्रभू श्रीरामाचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर आरती आणि अमित ठाकरे यांची सपत्नीक पूजा झाली. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.